हॅलो, नमस्कार. Homemakerमध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आज आहे दत्तजयंती आणि दत्त जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आणि त्याचबरोबर तुम्ही अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच त्याच्या शेजारी छोटंसं बेल बटन आहे, ते सुद्धा दाबा, म्हणजे जे काही व्हिडिओ मी पोस्ट करत असते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पटापट मिळत जातील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आजचा व्हिडिओ हा थोडासा असा वेगळा आहे. आणि त्याचबरोबर यांनी काही ट्रीट दिलेले आहेत, थोडीशी मजा मस्ती, त्यानंतर खूप काही आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर पहिलं तर आज फिश टँक आम्ही क्लीन करून घेतला, मी आणि चिनुल्याने. छान असा मस्त तो क्लीन करून घेतला. आणि हे मासे ना, हे फिश इतके आगाऊ आहेत ना, अजिबात हाताला येत नाहीत, अजिबात म्हणजे अजिबात येत नाहीत. आणि ते छोटे असल्यामुळे असे पटकन पळून जात आहेत. ते इतके छोटे आहेत ना ते, तर ते असे पटकन पटकन पळून जात आहेत, हाताला येत नाहीत. तर मोठ्या फिश ना काढण्यापेक्षा हे फिश काढणं मला आज खूप जास्त कष्टाचं काम वाटलं. आणि हा शार्क आहे ना, बघा कसा आगाऊपणा करतोय, बघा कसा उड्या मारतोय. त्याच्या जवळ गेला ना तरी सुद्धा असा उड्याच मारतो तो. खायला टाकायला गेला ना तरी सुद्धा असाच करतो. इतका आगाऊ शार्क येतो. आणि तो तर अजिबात हातात येत नव्हता. तो 3-4 वेळा माझ्या हातातून सटकला, असला आगाऊ येतो. तर चिनुल्याने त्याचं नाव गार्विक असं ठेवलेलं आहे बरं का त्या शार्कचं नाव, कारण तो खूप जास्त उड्या मारतो आणि चिनुल्यासारखाच राहतो, म्हणून त्याचं नाव त्याने गार्विक ठेवलेलं आहे. तर असं छान असं मस्त फिश टँक आज क्लीन करून घेतला आणि क्लीन केल्यानंतर एक नंबर दिसायला लागला. त्यानंतर संध्याकाळची वेळ आहे, दिवाबत्ती झाली आणि त्याच्यानंतर हे पण येऊन बसलेले होते. आणि आज आम्हाला जायचं होतं दत्त मंदिरामध्ये पाया पडण्यासाठी. आणि त्याचबरोबर हे म्हटले की तुम्हाला एक ट्रीट पण देतो छानशी, तर ती ट्रीट पण यांच्याकडून आम्हाला घ्यायची होती. तर त्यासाठी आम्ही तयार होत होतो. मी तयार होत होते तोपर्यंत हे दोघं बसले. त्यानंतर चिनुल्यान तोपर्यंत थोडंसं असं पोटपूजा करून घेतली. छान अशी मस्त साडी नेसली, पण मला त्याचा काही व्हिडिओ घ्यायला जमेना, मग ते जाऊ दे म्हटलं. त्यानंतर गेलो मग घराजवळच आहे दत्त मंदिर, तर श्री दत्त आणि नवनाथांचं मंदिर आहे हे. तर इथे जाऊन छान पाया पडून आलो. त्याचबरोबर तिथे महाप्रसाद होता, तर महाप्रसादात लोक इथे महाप्रसाद घेत आहेत. आतून सुद्धा मी दत्त मंदिराचं जसं मला थोडंफार जमलं तसं मी त्याचं शूट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचबरोबर तिथेच वरांड्यामध्ये महाप्रसादाचा लाभ इथे लोक घेताना दिसत आहेत.
तर आम्ही तिथे जाऊन पाया पडून आलो. त्यानंतर मग यांनी म्हटले होते तसं ट्रीट देतो, तर ती ट्रीट होती चिनुल्याच्या आवडीची पावलीची. पावली, पावली म्हणजे पाणीपुरी. पाणीपुरीला चिनुल्या पावली म्हणतो, तर त्याची ट्रीट आज त्यांनी आम्हाला दिली. तर खूप दिवसातून जवळजवळ आलो होतो. ते पण असं झालं, काल रात्री ह्याने सांगितलं होतं, बाबा येताना मला पावली घेऊन या, मला पावली खायची आहे. पण यांना काल यायला खूप लेट झाला ना, 10:30 10:45 वगैरे वाजले घरी यायला आणि तोपर्यंत सगळे दुकानं बंद झालेले असतात जवळजवळ. तर त्याच्यामुळं काल रात्री तर त्यांना आणायला जमलं नाही. मग चिनुल्याकडून त्यांनी प्रॉमिस चिनुल्याला दिलं होतं की आपण उद्या खाऊ म्हणून. पण आज काही चिनुल्याच्या पण लक्षात नव्हतं, माझ्याही लक्षात नव्हतं आणि यांच्या होतं लक्षात, हे विसरत नाहीत अजिबात. आणि असंच प्रॉमिस लक्षात होतं, त्यामुळे ही ट्रीट आज आम्हाला मिळाली. तर तिथे पोहोचल्यावर मग चिनुल्याला काय काय खायचं आहे हे तो सांगू लागला, बाबाला ऑर्डर द्यायला लागला. आणि तो पाणीपुरीवाला दादा पण चिनुल्याच्या इतका ओळखीचा आहे ना की चिनुल्या गेल्यानंतर चिनुल्याला कशी पाणीपुरी लागते, ॲक्च्युली तो पाणीपुरी नाही तर मसालापुरी खातो, पण ती कशी लागते, टेस्ट त्यात तिखट किती वगैरे हे सगळं त्याला व्यवस्थित माहिती आहे. आणि जर पाणीपुरीवाला चेंज झाला तर मात्र चिनुल्या पाणीपुरी काही मनासारखी खात नाही. पण मी मात्र माझी नेहमीची आवडती अशी तिखट पाणीपुरी, तर त्याची ऑर्डर मी दिली, जी मला खूप आवडते, मीडियमपेक्षा तिखट. आणि ह्यांची रगडापुरी. तर रगडापुरी, मसालापुरी आणि पाणीपुरीची स्टार्टिंग ऑर्डर आम्ही दिली आणि त्याच्यानंतर आम्ही ती खायला घेतली. मस्त असं बाबांनी मस्त ट्रीट दिली, ती आम्ही घेतली. त्याच्यानंतर एक म्याव, तिच्याशी थोडा वेळ चिनुल्या खेळला आणि त्या दादासोबत त्याच्या गप्पा चालल्या होत्या की मला त्यातली पावली देतो. म्हणला मी नाही देणार, तर म्हणे दे, मी घेणार आहे. कधी कधी तर चिनुल्या जाता जाता डायरेक्ट घेऊन जातो, इतका तो दादा त्याच्या ओळखीचा झाला आहे. आणि त्याला त्याच्या हातची पाणीपुरी तो जी जशी बनवतो ना, त्याची टेस्ट त्याला खूप आवडते, खूप. त्यामुळे आम्ही नेहमी इथेच पाणीपुरी खायला येतो. आणि हे अगदी जवळच आहे घरापासून. विशाल गोल्ड हे ज्वेलर्सचं दुकान आहे, अगदी त्याच्या समोरच आहे आणि इथे येतो आम्ही पाणीपुरी खायला. त्यानंतर जनरली पाणीपुरी खाल्ल्यानंतरचं आमचं कधी कधी असं हे एक काम असतं, काम नाही असं, पण एक शांत वेळ घालवण्यासाठी आम्ही इथे येतो. तर हा आहे जॉगिंग ट्रॅक आणि कात्रजचा तलाव. तर इथे आलो आणि आज थोडंसं लवकर आलो होतो. 8 वाजता ही बाग बंद होते, तर आम्ही आलो होतो साधारण 7:30 7:45च्या दरम्यान. त्यामुळे जवळजवळ 10 मिनिट वगैरे होते आमच्या हातात. तर त्या 10 मिनिटामध्ये छान असं मस्त चिनुल्याने खेळून घेतलं सगळे. अगदी त्याने 10 मिनिटात त्या सगळ्या राईड, त्या सगळ्या स्लाईड, त्या सगळे जुजू झोके ते सगळं सगळं म्हणजे सगळं तिथे जेवढ्या काही राईड होत्या त्या सगळ्या त्याने खेळून घेतल्या. हे बघा, अगदी मस्त मजा करून घेतली. 10 मिनिटसुद्धा खूप जास्त असतात ना. आणि खूप छान असं सी सॉ वगैरे सगळं सगळं त्याने खेळून घेतलं. आणि त्याच्यासोबत जर बाबा असेल ना तर त्याला खूप जास्त मज्जा वाटते. पण आज आम्हाला उशीर पण खूप झाला होता ना, साधारण 10-15 मिनिट वगैरे होते अंदाजाने हातामध्ये, एवढं मात्र लक्षात होतं. तर तेवढ्या अंदाजाने आम्ही त्याला आतमध्ये घेऊन गेलो. त्यानंतर तिथे छान असं मस्त खेळल्यानंतर हे बघा, कुठलीच अशी राईड आहे की ती त्यांनी सोडली असं नाही बरं का, सगळं सगळं खेळून घेतलं. थोडं थोडंसं का होईना पण मजा करून घेतली, कारण खूप दिवसानंतर इथे त्याला बागेमध्ये खेळायला आणलेलं होतं. म्हणजे तसं काही प्लॅनिंग नव्हतं, अचानक आलो होतो, पण त्याला ते खूप आवडलं होतं. त्याच्यानंतर मग बाग बंद झाली 8 वाजता. मग तिथेच बाहेर बसलो होतो. बाहेर बसल्यानंतर तिथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे इथे पुतळा आहे, तर तो दाखवत होता चिनूला मला. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा एक पुतळा इथे आहे, जो कात्रज तलावामध्ये आहे. तर तो सुद्धा आता वॉटर शो होत नाही, इथे वॉटर शो व्हायचा पहिला, पण आता होत नाही, म्हणजे मी पण पाहिला नाही. तर ते चिनूला दाखवत होता. त्याच्यानंतर मग त्याचं चाललेलं होतं हे महाराज आहेत वगैरे असं सगळं. हे बघा, असं सगळं त्याचं चाललं होतं. मम्मा फोटो काढणार, हे महाराज आहेत, ते महाराज आहेत, असं सगळं त्याचं चाललेलं होतं. त्यानंतर थोडंसं असं पुढे जाऊन त्याला एकट्याला पुढे जायचं होतं आणि पाहायचं होतं. म्हणलं तिथपर्यंत जोवर पायऱ्या तेवढंच म्हणलं पुढे जा, त्याच्या पुढे तू अजिबात जायचं नाही, असं थोडंसं त्याला बजावलं. त्याच्यामुळे मम्मा ओरडते की काय, आवाज देते की काय, याची थोडीशी अशी भीती मनात बाळगून पोरगा हळूहळू पुढे सरकत होता. आणि त्याच्यानंतर त्याला म्हटलं आता बास, तिथून परत मागे फिरायचं, आता म्हणलं तिथून पुढे नाही जायचं, एकटा आहेस की नाही आता तू. तर मग तिथून पोरगा परत मागे आला. त्याच्यानंतर थोडंसं असं तिथे खेळला, आमच्यासोबत बसला. त्याचं म्हणणं होतं इथे आपण बसूयात, नको जाऊयात घरी. मग असं थोडा वेळ तिथे बसून मग आलो घरी. घरी आल्यानंतर त्याला दूधवाल्याची वाट पाहत होतो, तर असा पातेलं घेऊन डोक्यावरती खेळत बसला होता आणि वाट पाहत होता की दूधवाला कधी येतोय आणि मी कधी दूध घेतोय, कारण हे काम चिनूचं आहे. तर त्याच्यानंतर आत्ता रात्र झाली आहे, साधारणतः 1 वाजलेला वगैरे आहे. आणि हे बघा, मस्त बसलेले आहेत मोबाईल घेऊन, झोप आलेली नाही आहे त्यांना. चिनुल्याला झोपवलं आहे आणि आम्ही दोघं पण बसलो आहे. 12:45 वाजलेला आहे रात्रीचा. आणि कधी कधी उशिरापर्यंत जर जागे असू तर त्या वेळेला आम्ही काय करत असतो, तर हे बघा, इथे मी बसलेली आहे, तिथे चिनूचे बाबा बसलेले आहेत आणि मी बसून बसून कंटाळले, म्हणलं थोडंसं काहीतरी खायला आणूयात. तर मी एक खाकरा आणि क्रीम रोल घेऊन आले आणि मी ते पाहिल्यानंतर मग ह्यांचं सुद्धा चला मला पण पाहिजेले, आणि लगेच मग येऊन बसले माझ्यासोबत इथे खायला.
आणि असं म्हणजे जनरली रात्रीचं हे असं चालू असतं. जर उशिरापर्यंत कधी कधी तर चिनू पण जर उशिरापर्यंत जागा असेल ना, तर तो सुद्धा आमच्यासोबत असा जॉईन झालेला असतो. हे बघा, हे म्हणजे मी माझ्यासाठी आणलं होतं, पण हे लगेच त्याच्यामध्ये येऊन बसलेत. तर असं काहीसा आजचा दिवस आमचा गेला.